त्यामुळे याबद्दल सबंध देशाने विचार करण्याची गरज आहे.
आणीबाणीच्या काळात कारावास भोगलेल्या धुळे जिल्ह्यातल्या 35 जणांचा जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांच्या हस्ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या स्वाक्षरीचं सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. यानिमित्तानं भरवण्यात आलेल्या प्रदर्शनाची पाहणीही त्यांनी केली. आणीबाणीच्या परिस्थितीबद्दल उपस्थितांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
इंदिरा गांधींना सत्ता वाचवण्यासाठी आणीबाणी लागू करावी लागली. त्यामध्ये अनेक लोकांनी कष्ट भोगले, यातना सहन केल्या. त्या काळामध्ये सर्वसामान्य जनतेने आणीबाणीला विरोध केला, सगळ्या स्थानबद्धांना पाठिंबा दिला आणि परिवर्तन घडवलं. यापासून हा धडा की कोणीही हुकुमशाह होण्याचा प्रयत्न करू नये, हा धडा आणीबाणीचा घ्यायचा पाहिजे.
27 नोव्हेंबर 1975ला आणीबाणी विरोधी राणा प्रताप चौकातून सत्याग्रहाला सुरुवात केली. मला प्रभाकर ऑफिसपर्यंत गेल्यानंतर पकडण्यात आलं. त्यानंतर एक महिना लॉकअपमध्ये राहिल्यानंतर नाशिक रोड तुरुंगामध्ये मला मिसात स्थानबद्ध करण्यात आलं. सत्याग्रह करताना भारत माता की जय, आणीबाणी रद्द करा अशा घोषणा केल्यामुळे 17 महिने मला तुरुंगवास भोगावा लागला.
आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.